तुम्ही सांगा मग विजय भाऊ, कसं करता तर तुमच्या मतानं करा.
आता माय काय म्हणणं आहे ऐका आता पा, दोघे जण पा, रमेश गोल्या दोघे जण ऐका पा. आता मी कसा म्हणतो, आता अंधार पडला, अंधार पडाले आता 5च मिनिट कमा, 5 मिनिटात अंधार पडतेच. मग अंधार पडला म्हणजे आपण इथून ट्रिप घेऊन जाऊ, तिथं खाली करायला अजून 1 घंटा आपल्याला खूप अंधार होऊन जाईल आणि खूप टाइम होऊन जाईल घरी जावाले. म्हणून माय काय म्हणणं होतं का आताची ट्रिप, आता शेवटची ट्रिप आपण राहू देऊ, आपण आपला ट्रॅक्टर घेऊन तसाच चाललो जाऊ, तोंडच घेऊन चाललो जाऊ, ट्रॉली इथंच राहू देऊ आणि उद्या सकाळी डायरेक्ट तोंड घेऊन इथं येऊ आणि मग एक ट्रिप राहिलेली ते मारून देऊ, असं म्हणणं आहे बा माया. नाही ना गा विजय भाऊ, एका ट्रिपसाठी पुराचा पुरा उद्याचा दिवस खराब होईन आपला, इकडे आलो तर. मग कसं करतात, आपल्यापाशी काही पर्याय नाही आता उरलेला, उशीर झाला, घरी लवकरात लवकर पोहोचायचं आहे, आपल्यापाशी कोणता पर्याय नाही. कसं करता तुम्ही सांगा, तू सांग रमेश. हे ट्रिप आपण मारूनच देऊ, हे ट्रिप घेऊन जाऊ, तिकडे चाललो जाऊ, हे ट्रिप घेऊन आणि तिथं खाली करू आणि बस तसंच आपल्या गावाकडे निघू, आजचं काम पुरं कंप्लीट करून टाकू, असं म्हणणं आहे बा माया. मग गोल्याची गाडी गाडी कशी नेवाची?
हो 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 विजय भाऊ, रमेश, मग माझी गाडी आहे ना, मग असं करा लागन, मग मी निघून जातो गावाकडे माझी गाडी घेऊन, तुम्ही दोघं ट्रिप घेऊन निघा, तसं जमते.
काय ले गावाकडे निघा लागते, बहानेच पाहतो गोल्या, आला उशिरा, पहिले बायकोले घेऊन गेला माहेरी, मग आला, आमच्या तोपर्यंत 2 ट्रिपा होऊन गेल्या होत्या आणि एक दोन ट्रिपा मारू लागला. आता म्हणून राहिला का आम्हाला दोघालेच पाठवतो, तू गाडी घेऊन गावाकडे. असं अंग नको काढत जाऊ गोल्या, अंग काढतो तू कामातून, पार्टनरशिप आहोत तर सारखं काम केलं पाहिजे तिघांना बी.
अंग काढणं म्हणते काय का रमेश, मला काम होतं म्हणून मी गेलो. आता माझी गाडी मग कुठं ठेवू मग गाडी, तू सांग रमेश. मी गाडी काय इथंच राहू देऊ काय, इथंच राहू देऊ गाडी? मग काही झालं गेलं, गाडीचे स्पेअर पार्ट कोणी चोरले, गाडीच उचलून घेऊन गेलं तर मग मी काय करू?
असं होते ना का गोल्या, काऊन नाही समजत का तुले, अंग काढायला पाहिजे, कामचोरी करायला पाहिजे.
हे पाय का रमेश, पाय जास्त बोल नको बा तू रमेश, आपलं तसं आपलं नाही.
नाही गोल्या, मी जास्त बोलत नाही, मी कसा म्हणतो पा विजय भाऊ ना मी आम्ही ट्रॅक्टरवर चालतो, तू ट्रॅक्टरच्या मागं मग तू गाडी घेऊन ये, आपली ट्रिप जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत तू गाडी घेऊन ये, आपली ट्रिप थांबली, आपली ट्रॅक्टर थांबला तिथं आपण तिघही मिळून खाली करून टाकू, बस तू त्या गाडीनं गावाकडे, आम्ही ट्रॅक्टरनं गावाकडे. जमते का, जमते का गोल्या, असं जमते, चल मग.
तसं करा मले काय, चला मग मी येतो मग मग ट्रॅक्टरच्या.
चल का रमेश, कर सुरू ट्रॅक्टर. हो हो विजय भाऊ, हो काढतो ना गोल्या, काढतो बी गाडी.
हो काढतो नाही तर काय तर.
गौरी आण बरं पाणी. हा थकला बापा जीव दिवसभर ते तूर सोंग ना, आता अजून उद्याच राहिलंच बापा अजून.
अन्न पाणी गिनी अन्न ठेवणं चहा घे शांती.
आणते न गौरी पाणी आणते न चहा ठेवते. मी आताच आली ना मी वावरातून दिवसभराची काम करून, मलाच सांगून राहिले तुम्ही. आणते गौरी, मी म्हणलं ना तिला आवाज दिला ना, आणते ते.
हो या लिकाईची पण बायको हा भिंत
काहून काय झालं आता त्याच्यात? काय ना कायच्या ना मी भयाडली काहीतरी.
अहो पागल शांता, गौरी आहे का घरी? गौरी आणि गोल्या सकाळीच तर गेले ना माहेरी? हा.
अमाय हो गड्या, आठवणच नाही राहिली हो मले का गौरी घरी नाही म्हणून. मला वाटलं घरीच आहे. पाय अशी आदत होऊन गेली, सवय होऊन गेली गौरीची. घरी आल्याबरोबर ते पाणी आणते, तिला आवाज दिला का बस पाणी आणते, चहा पहिले ठेवून देते, मग पाणी घेऊन येते. सवय होऊन गेली तिची. आता आठवणच नाही राहिली मले का आज माहेरी गेली ते म्हणून. मला वाटलं हाय घरात.
काय आठवण राहते तसंही तू येऊ, मला वाटलं आहे घरात. आण पाणी घेणी मानच्या.
बसू द्या बा जरासा, आता जरासा कमरीले आराम करू द्या जरासा. आणतो चहा एक ठेवतो आणि पाणी बी देतो तुम्हाला. मग स्वयंपाकही करतो. काय बनवू स्वयंपाक? हं?
तुझ्या मतानं बनवू काही बी, जे बनवायचं असेल ते. मला तर जे बनवशील ते खातो मी, फक्त चहा पाहिजे मला. चहा मान फक्त बस. स्वयंपाक ते तुझ्या मतानं करत बस, जे बनवायचं आहे ते.
गोल्या गोल्या तर राहत तर नाही मनीकडे, आता येते क राहते काय माहीत.
करून पाय फोन, येते का नाही येत तर विचारून घे.
आताच नाही करत आता फोन. आता चहा घी ठेवतो, चहा घी पितो न मग पाहतो. स्वयंपाकाच्या पहिले फोन करून देतो त्याला, येते का नाही येत, मग तसा स्वयंपाक करतो.
मला तर नाही वाटत राहील म्हणून, येऊन जाईन तो.
आला असताना मग आतापर्यंत तिथं सासरवाडीतच बसला आहे का तो? मग कधी येईन तिथून?
कायले बसला तो सासरवाडीत? कायले असन तो? तो सासरवाडीत नसन, तो त्याच्या कामावर गेला असन. गौरीला नेऊन दिला असन, तिकडूनच तो कामावर गेला, तर तिकडे असन तो, येईनच तो.
हो तसं होऊ शकते. तसे येवाचा आहे वाटते, ट्रॅक्टर तर येवाचाच आहे. येईन येईन हो, 7-7:30 वाजेपर्यंत येईन.
तरी फोन करून पाय तरी तू, कदाचित राहिला असन तर फोन करून पाहिजो. चहा झाला म्हणजे फोन करून पाय, आपली तसं लिहून जाते. हा तसं तुला मग स्वयंपाक करायला बरं होते.
म्हणूनच तर आता स्वयंपाक आता मग त्याच्यासाठी करून ठेवलं तर शिळं राहीन, नाही केलं तर तो उपाशी राहीन म्हणून.
हो मांड आता चहा. झाला ना आराम? केला ना आराम? आण आता पाणी एक गिलास आणि चहा मांड.
हो मानतो बापा, आता मी चहा बनवतो आणि संगत चहा आणि पाणी आणतो. आता मी फक्त तुम्हाला पाणी आणून देईन, मी नाही येणं जाणं करत, माझ्या पाय दुखते बापा.
स्वयंपाक घरातून इथपर्यंत येवाले तुझे पाय दुखून गेले का? काही तरी बोलतो शांता.
मग तर तिथं जाईन, तिथून पहिले पाणी आणन तुमच्यासाठी, अन मग अजून वापस जाईन, मग अजून चहा घेऊन येईन. डबल फेऱ्या कायले मारू? आता एक एक वेळची जातो, चहा बनवतो पकला, चहा पाणी संगत घेऊन येतो.
जाय माय बिन जाय, जसं करायचं आहे तसं कर, जाय घेऊन ये चहा पाणी संग घेऊन ये, जेवणही घेऊनच ये मग संग. अजून जेवण बनवायला काय जाशील अजून वापस? जेवणही बनवून घे, चहा पाणी जेवण संगच घेऊन ये जाय.
हो, टाइम पडला तर मी तसंही करन. हो, तर करा नाही लागत ना तुम्हाला म्हणून. वावरात काम करून घरी येऊन काम करणं सोपी गोष्ट आहे काय?
मग आता सून नाही घरात तर आता काय करशील आता? करा तर लागनच, खावा पिवा तर लागनच. मग राहू दे, नको करू, उपाशी बस, मी बसतो तोय बस कोय कोय करत.
<laughs> कायले कोय कोय करत बसता? हात पाय चांगले आहे अजून, सुदे आहे, थोडेसे दुखून राहिले, एवढे काय लुले झाले काय? बनवतो, चहा बनवतो, जेवणही बनवतो. तरच गिरात दिला का कल्पना यानं? हा का खेळला चांगला, झोपला असन 2 घंटे तर झोपलाच असन. मग उठून थोडासा तरात दिला असन तुले नाही? आई आई करे असन नाही कहा? मामी कुछ नहीं, आई नहीं ना बाई नहीं, कुछ नहीं कर रहा था वो, अब बिल्कुल परेशान नहीं किया मुझे. मस्त सोया, 3 घंटा सोया मस्त. पहले तो मैंने उसको खिचड़ी खिलाई, पानी पिला और फिर आधे घंटे के बाद सो गया. 3 घंटे तक सोया, फिर उठा, फिर मैंने खिलाया उसको. बहुत जोर जोर से हंसता है मामी. हाँ, वैसे वो परेशान तो नहीं करता, तो भी मेरी याद वाद जरा भी नहीं आई क्या इसको? नहीं ना मामी, जरा भी आई बोला नहीं उसने, जरा भी ऐसा बोला नहीं कि आपके पास आना है, रोया भी नहीं, मस्त रहा, एकदम मस्त. वैसे रहता है वो, किसी के पास भी रह जाता है. अच्छा मामी, फिर कल भी जाना है क्या खेत में? हाँ कल्पना, कल भी थोड़ा बाकी है, रह गया वो, तो कल भी जाना पड़ेगा. तो कल भी संभाल लेगी ना? हाँ मामी, बिल्कुल संभाल लूंगी. वैसे भी इसको संभालना कोई ज़्यादा भारी वाला काम नहीं है, कोई खेलते रहता है मस्त. हाँ चल, फिर मैं अभी खाना वाना बनाती हूँ. हाँ मामी, ठीक है. चला मग बेबी बाई, जातो मग आता. घ्या तुम्ही बी चहा पाणी. हा.
हो हो कांता, हो, आता घेतो ना, आता चहा बनवते ना बहू, चहा बनवते आता, घेतो आता. तू पाय या तरात दिन तर ठेव, नाही तर मग आणून देजो, बसन दुकानाच्या समोर तिथं तर स्वयंपाक नाही करू देईन तर.
नाही नाही बेबी बाई, तसा काही याचा प्रॉब्लेमच नाही. चुपचाप बसला राहते मस्त. बाजीवर बसवला का बस बसला राहते बाजीवर. काही 2-3 किलोने टाकून देवा, खेळत राहते. स्वयंपाक होतपर्यंत ऊन आहे ना, हा नाही म्हणत. हाँ, वैसे आपका लड़का श्रावण बहुत शांत स्वभाव का भी है. हाँ, शांत स्वभाव का है, ज़्यादा रोता नहीं.
तू यासारखा तू तर तशीच आहे व कांता, तू तर शांत स्वभावाची आहे, तू यासारखा झाला तो.
हो ना बेबी बाई, हो. चला मग जातो बा, बनवतो चहा घे.
हो, जाय जाय जाय.
मम्मी जी.
हो, बोल.
खाने में क्या बनाऊँ, ऐसा पूछ रही थी.
खाने में अभी बना दे ना कुछ भी, जो तुझे पसंद आए वो बना दे, तेरी पसंद से कुछ भी बना दे, जो तुझे अच्छा लगे बना. पहले चाय बना, लेकिन पहले चाय बना, फिर खाने में जो बनाना है बना लेना.
ठीक है मम्मी जी, फिर बनाती हूँ मैं.
हाँ, बना बना, पहले चाय बना.
ठीक है.
काऊन विजय भाऊ, काय झालं एवढी शॉर्ट ब्रेक?
गोल्या, रमेश, गोल्या मागत राहिला का येऊन राहिला गाडी मांग?
अरे हो विजय भाऊ, गोल्या राहिला मांग राहिला गोल्या.
म्हणून तर मी शॉर्ट ब्रेक मारलो. गोल्या नाही, त्याच्या गाडीचा आवाज नाही आला मध्ये. असा कसा मागं राहिला बेटा?
येत असन 40-30च्या स्पीडनं. आराम आला असं नाही तो बायकोचा फोन, बसला गोष्टी करत.
नाही का रमेश, तसं नाही का, रातचा टाइम आहे, मागं मागं येवाचं होतं माय भिन त्यानं. कुठं थांबलायची बहीण तो? हा रमेश, चालतं का मागं जाऊन पाहू?
एवढी मोठी गाडी विजय भाऊ कशी पलटवता तुम्ही? ट्रॉलीमध्ये भार किती भर, माल किती भरलाय? आता तो इथून इथून पलटन तरी का गाडी? काय बोलता तुम्ही विजय भाऊ? चला समोर आपल्या आपल्या जिथं माल खाली करायला लागते तिथं चला आपला. येते तो मागा मागा मग. जास्त दूर नसन तसाही येतच असन.
नाही का रमेश, थांब इथंच थांबू, येऊ देऊ त्याले. आणि चालणार नाही तर पैदलच जाऊ, पाहू मागं मागं जाऊन पाहू जरासा.
काय हा, राहू द्या ना विजय भाऊ, चला आपला चालू चालू करा गाडी आणि चला, येते तो.
येईन नाही तर काही प्रॉब्लेम गिब्लेम, काही पेट्रोल मेट्रोल संपलं असं मा भिन तर स्लिप गिप खाल्ली का मा भिन गाडी गोल्याची, असं काही असन?
पाहिले पेट्रोल संपलं का विजय भाऊ? सकाळीच तर पेट्रोल भरलं म्हणे, तोच तो सांगायची बहीण, सकाळीच पेट्रोल भरलो म्हणे. आणि स्लिप खायला आता का पाऊस चालू आहे, स्लिप खाईन गाडी. एकटाच आहे, दारूही नाही पिला सुद्धा आहे, काही नाही झालं. तो आरामाना तुम्ही ट्रॅक्टर फास्ट केला, त्याची गाडी पडली आरामाना, तर तो येईन. चला तुम्ही टाइमपास नको करा.
असं असं का बट मग चलाव काय आपण?
चला ना विजय भाऊ, आपण येते तो मांग मांग. सोडा रे मध्ये, सोडा मले, कोण वारे तुम्ही? सोडा रे, सोडा रे मरे, सोडा रे.
ए देडपुट्या, आवाज कम, बिलकुल आवाज कम, आवाज कम कर आणि जे आहे ते काढून त्यांच्या हाती दे. चाल लवकर. ए देडपुट्या.
बोल म्हणून सोडा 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 मला, पहिले सोडा मला. कोण वा तुम्ही? मापाशी काही नाही, काय देऊ मी?
अरे दे रे त्याच्या दोन दे त्याच्या जांभाडात धरून. आता वा तो काढते माल मग, नाही तर कर चाललेले नागोया. असं कसं काही आहे नाही म्हणते त्याच्यापाशी. एवढी मोठी मैगाची गाडी घेऊन चालला अंधारात आणि काही आहे नाही म्हणते मापाशी. दे धरून तनादन दोन जांभाडात सुद्धा सोन जाते तो साला.
मल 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 मला मारायचं नाही, मारायचं नाही बिलकुल मला. हा लय वाईट होईन. कोण वा तुम्ही तो? लय वाईट होईन, मला बिलकुल मारायचं नाही. मापाशी काहीच नाही, काहीच नाही मापाशी.
ए, जास्त शानपणा करू नको, जे आहे ते पटकन काढून हातात दे, नाही तर तुझ्या जीव काढून तुझ्या हातात देईन.
मापाशी काही आहेच नाही रे बुवा, आता मी काय देऊ तुम्हाला? काहीच नाही मापाशी. चल सोद्या मतानं काढ, काय आहे तो काढ, आमच्यापाशी दे, चाल पटकन. काहीच नाही रे बुवा, काहीच नाही मापाशी. तुम्ही चेक करून घ्या, तुम्ही तपासून घ्या मले, मापाशी काहीच नाही, काहीच नाही मापाशी. मला सोडा तुम्ही, मला जाऊ द्या तुम्ही. काहीच नाही तपाशी, थांब काढतो आता. हात नको घालू खिशात, हात नको घालू. हाय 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 हाय.
500 रुपये निघाले खिशातून.
दुसरा दुसरा खिशा पा, दुसरा खिशात असन, दुसरा खिसा पा अजून.
मामा, खिशात हात नको टाका म्हटलं ना.
डेडपुट्या चुप राहा रे डेडपुट्या, उगा बस, काही नाही, उगा बस, चुपचाप राह, छटपटू नको एवढा. एकटा आहे तू, आम्ही तिघ जण आहेत डेडपुट्या, चुपचाप बस, उभा राह चुपचाप.
एक मोबाईल.
ए, बरं झाले आले साहेब, इन्स्पेक्टर साहेब इकडे पाहिजे, इन्स्पेक्टर साहेब बरं झाले आले, इन्स्पेक्टर साहेब.
चला रे चला रे, पळा रे पळा रे, चला रे.
गाडी घेतो ना.
अहो चला ना हो, मग गाडी घेत राहायचा का माहिती गाडी तिकडूनच हो, एवढा उजीड साहेब, यावो साहेब. साहेब, ओ, इन्स्पेक्टर साहेब, ओ, इन्स्पेक्टर साहेब, हो, साहेब, बरं झालं वेळेवर आले साहेब तुम्ही, वेळेवर आले साहेब तुम्ही.
एवढ्या रात्रीचा काय करून राहिला बे रोडवर गाडी अर्ध्या अर्ध्यात मध्ये मंदामध्ये उभा करून?
अहो साहेब, मी रोडनं चाललो होतो साहेब, मी आनंदपूरचा हो, मी चाललो होतो साहेब. मा संग ट्रॅक्टर बी होता, ट्रॅक्टरवाले समोर समोर चालला होता ट्रॅक्टर, मी मागं मागं चाललो होतो. मला फोन आला थोडासा, मी थोडासा बोलायला थांबलो 5 मिनिट, तेवढ्या वेळात ट्रॅक्टर समोर चालला गेला साहेब माझ्या संगचा. आणि साहेब काय सांगू तुम्हाला मग.
सांगा सांगा मग काय झालं?
मग साहेब तीन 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 माणसं आले साहेब, एक बायको आणि दोन माणसं साहेब. त्यानं मला पकडून घेतलं साहेब. साहेब, मा खिशातून मोबाईल काढला, मोबाईल घेतला, पैसे होते मा खिशात साहेब, पैसे काढले त्यानं. डाकू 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 होते साहेब, ते डाकू होते.
खूप आपल्या रोडवर आजपर्यंत डाकू नाही आले, आता कुठून पैदा झाले महावीन डाकू?
साहेब साहेब साहेब, खरंच खरंच साहेब, मला पकडून घेतलं दोघांना आणि काढून घेतले पैसे. जीव हातात देईन म्हणे, मारून टाकाची धमकी देत होते साहेब. ते माझ्या नशीब चांगलं साहेब, मला तुम्ही दिसले तिकडून गाडी जाताना, मी तुम्हाला आवाज जसा दिलो तसे ते पयाले साहेब.
कुणीकडे पयाले?
इकडे इकडेच पयाले साहेब, इकडे जंगलामध्येच पयाले ते. माझा मोबाईल नेला हो साहेब, माझे 500 रुपये होते हो साहेब, 500 रुपये मी नेले हो साहेब.
आता हे आता आता जपून राहायचं, ह्या रोडनं येवाचं, आता जपून राहायचं. आता आता एक वेळा त्यानं लुटलो, हे पहिलीच लूट वय त्याची, पहिल्यांदाच लुटलो तुले. आता त्याची आदत पडन, आता रोज लुटत जातीन ते. आता जपून येवाचं, जपून जावाचं.
मग कसं साहेब, आता एखाद्या दिवशी रात्र झाली तर मग कसं करायचं साहेब? आता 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 तुम्ही शोध लावा यायचा, कोण होय कोण नाही, कुठून आले, तुम्ही शोध लावा तसा.
ते काम आमचं, आम्ही लावतो शोध. आता तू गाडी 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 तूच होय काय का त्याची होय?
नाही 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 साहेब, गाडी माई होय. ते तरी बरं झालं साहेब तुम्ही आले तर माझी गाडी वाचली साहेब. माझी गाडी बी जात होती साहेब, आता माझी गाडी जात होती, ते घाईघाईमध्ये पयाले साहेब ते, तर गाडी राहू दिली.
चल ठीक आहे, बस त्या गाडीवर आणि चल निघ. काय कुठचा होय तू, कुठचा होय तू?
आनंदपूरचा साहेब. साहेब सोडून द्या मला आनंदपूरले, नाही तर साहेब अजून अर्ध्या रस्त्यापर्यंत, अजून अर्ध्यात मला घेरून टाकतील साहेब. तुम्ही सोडून द्या मला मा गावात.
ठीक आहे ठीक आहे, टाकतोय गाडी गाडीत आणि चल.
हो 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 साहेब, हो चला.
फोन काऊन नाही उचलत गडे हे पोरग? पहिले लावली तर बिजी होता, कोणा संग तरी बोलत होता. आता लावून राहिली तर उचलतच नाही. झालं काय गडे याले?
शांते, लावली फोन?
अहो लावूनच राहिली, उचलूनच नाही राहिला तो, फोनच नाही उचलून राहिला तो.
काऊन नाही उचलून राहिलं बट्ट पोरग फोन? कुठं गेलं असं?
असन तो सासरवाडीतच असन त्याच्या. आपण आता सासरवाडीत गेलं म्हणजे काय मायबापाले भुलूनच जावं काय पोरायनं? हा फोन करते तर फोनही उचलत नाही, एवढी त्याला फुरसत नाही काय मा फोन उचलून नाही राहिला तो. मिस कॉल तर गेलाच असन ना, आता जेव्हा तो दुसऱ्या संग बोलत होता फोनवर तेव्हा मिस कॉल तर गेलाच असन ना, दिसलं तर असन ना मा आईचा फोन आला गड्या, उचलून घ्या बोलून घ्या काय म्हणते तर.
नाही नाही शांते, तो तिथं नाही आहे, तो सासरवाडीत नाही आहे तो. मी कसा म्हटलो तो तुले, गौरीला सोडून दिलं त्यानं, जस्ट निघून गेला तो, कामावर गेला होता तो दुपारपासून.
असं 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 कामावर गेला होता मग आला कसा नाही मग? ते आले काय ते ट्रॅक्टर आला काय तर विजय न रमेश आले काय?
हो ते तर आले, दोघे जण आले. अन गोल्या त्याच्या मागच होता म्हणे.
सांगत होता म्हणे. मग कुठं राहिला तो, तो कुठं अटकला तो मग?
तेही माहित नाही म्हणते ना. तर आमचं तो पोरग काय सांगतो, दोन खेपी झाल्यावर आला म्हणते तो. आणि म्हणत होता म्हणते मी घराकडे चालतो, तुम्ही ते
काय तुम्ही ते करून राहिले तुम्ही बी तर.
तुम्ही ते खेप घेऊन जा, मी घराकडे जातो असा म्हणे म्हणते. रमेशनं म्हटलं म्हणते का आपण तिघही जाऊ खेप घेऊन, तिथं खाली करू, तू आमच्या मागं मागं ये ट्रॅक्टरच्या. आला म्हणते मागं मागं, आणि मग आता अटकून गेला म्हणते. तुम्ही जा खेप घेऊन, मी घराकडे जातो असं म्हणत होता म्हणे.
हा मग मग आला तर नाही ना घरी मग?
मग रमेशनं म्हटलं म्हणते का तू उशिरा आला, आमच्या दोन खेपी झाल्या तेव्हा तू आला, आणि दोन खेपी करू लागला ना, आता शेवटची खेप बी तू करू लागत नाही का, तू चालला जातं असं म्हटलं म्हणते रमेशनं. तर त्याला एकट्याला नाही म्हटलं म्हणते तू जाऊ नको, आपण जाऊ तर तिघही जाऊ खेप घेऊन. तर ट्रॅक्टरच्या मागं मागं तू ये, तू गाडी घेऊन, तू गाडी आहे तर आम्ही ट्रॅक्टर घेऊन समोर समोर चालतो. तर आला म्हणते मग ट्रॅक्टर तसं कबूलले आला म्हणते मग ट्रॅक्टरच्या मागं मागं होता म्हणते तो. तर अर्ध्या दूरपर्यंत जाता जाता मग ह्या ट्रॅक्टरच्या मागून गायब होऊन गेला, म्हणजे मागं राहून गेला, ट्रॅक्टर समोर चालला गेला.
हो हो मग मग मांग कुठं राहिला तो, अजून नाही आला?
मग त्याला नाही माहित म्हणते ना, आता मागं राहिला तो तर यायले वाटलं येईन बा, राहिला असं मागं, तर हे येऊन गेले समोर.
मग मागं राहिला तर येईन, थांबायला नाही पाहिजे होता. थांब बरं जाऊन पाहतो मी. संग मंग जाते तर संग मंग यावं, एक मांग पडला तर थांबाव त्याच्यासाठी, टाकून द्यावा काय?
शांते शांते, आता तोच पोरगा तसा आहे, कायले लोकाले बोलून काही फायदा नाही.
तसंच आहे, कसं आहे माय पोरग?
त्याले नाही समजत मागं कसं राहावं म्हणून. आता गेला असन कुठं अड्ड्यावर, मग त्याले बोलून काय फायदा आता? त्याले काय बोलतो तू? ते आले त्याचं काम करून.
ओ बाप हो तुम्ही, हा बाप असून असं बोलता शोभते काय? हा आता हात नाही लावत म्हणलं तो, हात नाही लावत आता तो. हो, कानाले खडा लावला आहे त्यानं, घेत नाही जरा बी. अड्ड्यावरची गोष्ट नको सांगा. लोकांच्या समोर बी असेच बोलन काय? स्वतःच्या पोराले गलत पाडन काय? हा
तर तो पोरग काय लहानसा आहे काय? हात धरून आणतीन ते, हात धरून आणतीन त्याले. काय बोलायला चालली तू?
सांगतो ना मी त्याले, संग मंग गेले तर संग मंग यावा, मांग पडला तर थांबून जावा, जाऊन पाहाव काऊन बा मांग पडला, येऊन जावा काय? सीधे येऊन गेले घरी, मा पोरग अजून नाही आलं घरी. सांगतो ना त्याले कसं राहते संग मंग जाणं तर.
अरे शांते शांते, पाय तू गावामध्ये भांडणं करू नको तू, काही भेटणार नाही भांडणं करून.
काही मिळवासाठी मी भांडणं करायला चालली नाही, मी फक्त त्याले सांगतो का तुम्ही संग मंग गेले तर संग मंग येत जा, तो मांग पडला त्याच्यासाठी तुम्ही थांबायचं, त्याला टाकून दिलं. काही त्याच्या संग गलत सलत झालं असन, काही पडला असन, काही झालं असन तर ते पाहावं नाही का मग? बोलू नाही देत तुम्ही तर बोलू द्या मला, तुम्ही घरी राहा, बांगड्या घालून घ्या मायावाल्यान घरी राहा, मला बोलू द्या, जाऊ द्या मला, पाहू द्या.
शांते शांत शांत होय, शांत होय, जास्त बोलू नको जास्तीची, चुप राह. आणि तिथं जास्तीची बोलजो नको त्याले, त्याले बोलून फायदा नाही. हो लहानसा नाही तो पोरग.
हो माहित आहे मला किती केवढं काय माय पोरगत, तुम्ही सांगायची गरज नाही, तुम्ही चुप राहा.
बायको नाही ऐकणार माही इथं, हे बोलन तिथं टर टर जाऊन. पोरासाठी तर अशी होते का? ओ शांते.